सोन्या, लय झाले आता.
या, अजून एक घ्या.
इतकं बी नको.
काय बाया बाया बाया, माणसाने लाज सोडली का काय? ऐ.
सोन्या, सांग तिला.
इकडं बघा इकडं.
काय सांगू सुरज शेठ?
काय?
काय?
तुला माहिती ना मी तसलं घेत नाही.
काय नाही घेत? आणि हे काय दिसायला लागले?
सुरज शेठ घ्या.
अगं खरं नाही सांगतोय.
इकडं बघू, इकडं बघू.
अगं नाही घेत सोन्या, सांग ना.
चेहरा बघू, इकडं करा.
घ्या सुरज शेठ.
सोन्या, सांग.
कोणी पाजली ह्यांना?
सुरज शेठ घ्या.
कुणी पाजली?
काय
ओ घ्या.
सोने.
माहित, काय माहित.
तोंड कोणी कोणी पाजली सांगा.
कधी?
अगं कोण नाही.
मग जातो काय?
जा तू ती.
चला घरी. ओ तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
जा.
सुरज शेठ घ्या तुम्ही.
हा सुरज शेठ काय सुरज शेठ, स्वतःचे स्वतः काळं थोबड आणि दुसऱ्याचं करून ठेवायचं.
ए सोन्या, सांग तिला नाही काय केलं मी.
ओ चला घरी उठा.
घ्या.
नाही काय.
काय माणसाला
जा तू.
घ्या अजून एक.
काय नाही काय? हे कोण पेलय मग?
जा.
घ्या.
हा का तुमचा पप्पा आलता का इथं प्याय?
एक पॅक घ्या अजून.
अक्कल कुठं माती खायला गेलती काय तुमची? हा काय काय नाही काय सांग तिला?
काय नाही जा. सोन्या, सांग तिला.
हे कोण पेलं? हे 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 हा काय स्प्राईट?
ही पायट घेतलाय मी.
आणि हे ही बी स्प्राईटच आहे का? गप्पा गप्पा तोंडातून वास चाललाय.
हे पायट घेतलाय.
हा खुशाल लाज लाज नसल्यासारखं माणूस इथं पेत बसलय.
सोन्या सांगला का सोन्या?
काय तर सूरज चव्हाण ब्रँड आहे.
सोन्या, सांग ना बायकोला माझ्या.
तो काय सांगणार आहे? हा खाली मुंडीन पातळ.
बायको, मी नाही खरं पेलो नाही ग.
कोण मग मी पेले का हे सगळं?
ही चकना आणि ही पाईट पेलोय.
चकना काय पेलोय आणि हे काय तोंडातून गप्पा गप्पा वास.
जाऊ दे, ही रे खा.
काय ही तर खा.
फुटा ना खा, जाऊ.
ठेवा तिकडं फुटानं खादर. हे असलं प्यायच्या ऐवजी घोडीचा मूत प्यायचा नाही एखाद्या जाऊन.
सोन्या, सांग की.
काय सुन्या सांग की? सुन्याला तर तिकडं आल्यावर बघते मी, वल्ल्या फोकाने त्याला करते बरोबर.
असं असतं का सोन्याला का?
उठा झाला घरी पहिलं.
नाही बाबा, जाते सासूला बोलव नाही तर कोणाला बोलव तुझ्या सासूला.
ऐ सासूला काय म्हणून बोलवायचे मग?
मला काही सांगू नको, मला आज लय झाले आता.
काय आजले झाली?
जा सोन्या.
अहो पण मला सांगा, तुम्हाला पाजली कुणी? इकडे बघा.
सोन्यात जा तू.
हा
काय नाही, जा.
काय नाही जाणार, तुम्हाला न्यायला आले मी इथून.
जा तू, मला नाही यायचं.
मला यायचं म्हणजे हे खल्लास करायची का अजून एवढे राय?
जा. हे खा चल. खा.
फेकाटून द्या तिकडं.
खा.
काय खा?
सोन्या, सांग बायकोला, डोक्यात जाते एका ठोक्यात जाईना. सांग तिला.
लय झालं, घरी चला, नाही तर आता मी एका ठोक्यात तुम्हाला घालवीन.
सांग. घालव इथंच खालाच कर, मला तेवढंच लागले. सांग तुला चव्हाण पिनू एक तुझा ना, तुझा नावाला एक बँड आहे, बँड.
मग माझा बाप येऊन प्याला का इथं? बँड बँड चला घरी, बँड घरी दाखवा. इथं चालले बँड वर.
जाऊ दे, हे फुटा नका तुझा.
उठा. काय फुटानं खा?
फुटा नका दे, बेल खा.
तिकडं मी फेकाटून दे ना तिकडं खाली नीट ठेवायचे.
खा तू खा.
चला घरी उठा.
खा सोन्या, सांगितलं तुला चव्हाणच्या डोक्यात गेलं की काय होतं सांगेल सोन्या.
चला चला म्हणते ना. पहिलं घरी चला, मग सांगा काय होतंय ते.
जा तू, सासूला बोलव नाही तर तुझे सासलेलं मला नाही काय.
माया कशाला तुमच्या आई बापाला बोलवते?
जा तिकडं.
चला लवकर.
जा सोन्या, सांगा तिला. सोन्या,
सुन्याचा चालला जीव. काय बाया माणूस आहे.
जा तू.
या सुन्याला तर आता आल्यावर बघते.
जा.
बघा ती कसं लोळायला लागलाय बाईला सारखं. उठा, घोडा तरी बरा एखादा. चला ना. उभा पुढं.
बायको.
काय बायको? उभा चला घरी, तुम्हाला सांगते बरोबर घरी. काय उभा राहताय ना? हे मला पाडीन माणसून स्वतःच तोंड फोडून घेईन.
बायको नाही पेलो.
बायको नाही पेलो.